असं काय चुकलं होतं माझं? सांगा ना, असं काय चुकलं होतं माझं? आजपर्यंत माझ्या डोक्यावरचा पदर कधी खाली निसटून पडला नाही. अख्ख्या जगानं माझं अर्धा अंग पाहिलं. आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही. अरे ते घरी गेले. या महाराष्ट्रामध्ये हजारो लोकांचा दारूमुळे संसार उद्ध्वस्त झालेला आहे. जाता जाता तुम्हाला सांगतो, कोणी व्यसन करू नका, कोणी दारू पिऊ नका, कोणी व्यसनाच्या आधी जाऊ नका. आमच्या गावामध्ये घडलेली घटना आहे. गावचा पाटील होता, 3 एकर जमीन ऐकली, 50 क्विंटल कापूस झाला. त्या पाटलाकडे आम्हा पैसे आले. पाटील हळूहळू व्यसन करायला लागला. व्यसनाच्या नादात पाटलाने 1 एकर जमीन विकली, 2 एकर विकली आणि तिन्हीच्या तिन्ही एकर जमीन विकून पाटील मोकळा झाला. एका दिवशी मात्र त्या पाटलाकडे दारू प्यायला पैसे नव्हते. ते याच्या त्याच्या घरी जायचं आणि सांगायचं, मला दारू पिण्यासाठी 5-10 रुपये द्या ना हो. एका दिवशी मात्र अख्खं गाव वैतागलं त्या पाटलाला. तो पाटील गावच्या चावंटीवर बसलेला आहे. काय करावं समजत नव्हतं. पाटलाकडे दारू प्यायला पैसे नव्हते. तिकडून एक माणूस येत होता आणि त्या माणसाला सांगितलं, दादा मला दारू पिण्यासाठी 5-10 रुपये पाहिजे, तो दादा तुम्ही मला देणार का? पाटील तुम्हाला 10 रुपये पाहिजेत ना पाटील, एक काम करावं लागेल पाटील, तुमची जी बायको आपशावर पाणी भरायसाठी आलेले आहे ना, जा तिच्या कंबरड्यात लाल घालून दाखवा. आणि तुम्ही जर तुमच्या बायकोच्या कंबरड्यात लाल घातले ना, तुम्हाला 10 रुपये नाही, तुम्हाला 100 रुपये देणार.
पाटील धावत धावत गेला आणि कसलाच न विचार करता बायकोच्या कंबरड्यात लाद घातली. बायको खाली पडली. खाली पडल्याच्या नंतर बायको बोलायला लागली, असं काय चुकलं होतं माझं? सांगा ना, असं काय चुकलं होतं माझं? आजपर्यंत माझ्या डोक्यावरचा पदर कधी खाली निसटून पडला नाही. सांगा ना, असं काय चुकलं होतं माझं? पाटलाला वाटलं की चार चौघात बोलतेस म्हणून पाटलाने आपल्या बायकोवरती हात उचलला आणि पाटील बायकोला मारायला लागला. मारता मारता त्या पाटलाचा हात त्या जीर्ण झालेल्या साडीकडे गेला आणि कसलाच नाही विचार करता त्या पाटलाने साडी फाटली. ते म्हणू लागले, अख्ख्या जगानं माझं अर्धा अंग पाहिलं, आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही. अरे ते घरी गेले. तिकडून पाचवीचा मुलगा धावत धावत आला आणि आईला सांगू लागला, आई आई काय झालं काय? आई आई बाबांना मारलं का काय? आई थांब, आई मला थोडं मोठं होऊ दे गाय. आई मी बाबांकडं बघतो गाय, आई लढू नको ना गाय, आई तू लढू नको ना. तिकडून 4 वर्षाची चौथीला असणारी मुलगी शाळेतून घरी आली आणि सांगितलं, आई आई तू काय लढते गाय? आई आई सांग ना गाय. बाळांनो, तुमच्या बापानं मला चौकात मला मारलं. बाळांनो, भर चौकात मला मारलं, आता मला जगायचं नाही, आता मला जगायचं नाही. रात्रीचे 8 वाजले. मुलांना काहीतरी खाऊ घालावं, गोडधोड घाला, मुलांना खाऊ घातलं. भले कुशीमध्ये 2 लेकरं घेतले आणि माई झोपी गेली. रात्रीचा 1 वाजला, मुलं सून झोपी गेलेले आहे. मुलांच्या लक्षात नव्हतं आपल्या आई लढत होती. बिचारा लेकरात काय खाल्लं रे त्या लेकरांना?
रात्रीचे 1 वाजला, घरामध्ये एंड्रेलचा डब्बा होता आणि हातामध्ये एंड्रेलचा डब्बा घेतला आणि धड धड ते तोंडात ओतून घेतले. ते रात्रभर ते तडपडून ते तडपडून ते मरणाला प्राप्त झाले. आई मेली, आई मेली. रात्र झाली, सकाळ झाली, मुलगी उठली आणि आईच्या प्रेताच्या जवळ गेले आणि सांगितलं, आई आई तू इथं का झोपली काय? तिकडून पाचवीचा मुलगा धावत धावत आला आणि सांगितलं, आई आई तू इथं काय झोपले काय? आई आई रोज घरातले सगळे झोपलेले असायचे काय, तू उठलेले असायचे. आज घरातले सगळे उठलेले आहेत, तू झोपली काय काय? आई उठला, आई माझ्याशी बोल गाई, आई माझ्याशी दोन शब्द तर बोल गाय. आई बाळे आई म्हणून किंकाळी मारले. त्या किंकाळी मारण्याचा आवाज त्या शेजारच्या मावशीकडे गेला. त्या शेजारची मावशी धावत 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 आली आणि दोन्ही मुलांना कुशीत घेऊन सांगायला लागले, बाळांनो आजपासून तुमच्या हातात तुम्हाला कधीच बोलणार नाही रे बाळांनो, आजपासून तुमच्या हातात तुम्हाला कधीच बोलणार नाही. अरे मेली आई मेली. मुलाने आगली लावून दिला. आगली लावून दिल्याच्या नंतर मुलगा घरी आला. 1 महिना झाला, 2 महिने झाले. बघता बघता पोळाजवळ आला आणि त्या पोळ्याच्या सणाच्या दिवशी तो पाचवीचा मुलगा गावच्या पाटीलकडे गेला आणि पाटलाला सांगितलं, पाटील माझ्या घरामध्ये माझी 10 वर्षाची माझे चौथीला असताना माझी बहीण आहे हो पाटील, मग काय करू पाटील, मला तुमचे पोळ्याचे बैल धरू द्या ना हो पाटील. अरे काय रे बाळा, पाटील, मी जरा तुमचे पोळ्याचे बैल धरलेलं पाटील, तुमच्या घरातले लोक मला दोन पोळी देतील पाटील, त्याच्यामधले एक पोळी मी माझ्या बहिणीला घेऊन जाईल पाटील, आणि त्याच्यामधले एक पोळी मी माझ्या बैलाला चारू घालील पाटील. अरे ज्याला माय नाही ना त्याला माईची किंमत विचारा. अरे ज्याचा बाप व्यसनी आहे, अरे ज्याचा बाप दारू पिणार आहे, घरी जाऊन त्या मुलाला विचारा त्या बापाचं दुःख काय आहे. म्हणून सरकार मायबाप एवढा उपकार करा, या दुकानात तरी दारू देऊ नका. आहे ते दारू कोणती विकताय याचं ध्यान ठेवा साहेब, याचं ध्यान ठेवा. अरे ज्याला हात नाही ना त्याला हाताची किंमत विचारा. अरे ज्याला पाय नाही ना त्याला पायाची किंमत विचारा. आणि ज्याला डोळा नाही ना त्याला डोळ्याची किंमत विचारा. आणि तसंच त्याला आई नाही ना त्याला आईची किंमत विचारा.